अस्तर हे प्रिन्सेस ब्लाऊजचा अस्तर आहे. झालं का? हा बघा, हा प्रिन्सेस ब्लाऊजचा अस्तर आहे. आता हा मेन कापड आहे. आता हा मेन कापड वरती आपण अस्तर हे कटिंग करायचे आहे. आता मी काय केले, सर्वात अगोदर हे सरळ बाजू आतमध्ये ठेवली आणि उलट बाजू वर ठेवली. आणि आधी ही बॉर्डर आहे, ही बॉर्डर मी ह्या उजव्या हाताने ठेवली आहे. आणि इथे आधी आपल्याला बाही कटिंग करायची आहे, कारण आपल्याला ही जी बाही आहे आपली, ही बाही अशी, आणि इथे आपल्याला एक इंचाचा आपण इथे मार्जिन ठेवले आहे, किती एक इंच, अशी एक इंच सारखी मार्जिन ठेवली आहे. आणि इथे ही बॉर्डर आहे बघा, ही बॉर्डर आहे इथपर्यंत. आता ही जी लाईन आहे ही लाईन ह्या लाईन वरती ठेवायची अशी, म्हणजे ही इथं बॉर्डर आपली संपली आहे ना इथपर्यंत अशी ठेवायची. हा बस ओके, चालू राहू दे. हा बघा, हे असं ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचे आधी, आणि इथे पहिले आधी आपण ही बाही कटिंग करायची. जर असं वाटलं तर आपण ह्या साईडने इकडे कसं आपला आपल्याला जर बॉर्डर ही वापरायची असली तर आपण इथे वापरू शकतो, म्हणजे ही आपली जॉईंट निघणार नाही. ह्या साईडने कशी आपली जॉईंट म्हणजे पूर्ण बॉर्डर संपून जाईल आणि इथे जॉईंट निघेल. म्हणजे आपली ही जी बॉर्डर आहे इथे ह्या बाजूने ठेवलं असतं तर आपले हे दोन तुकडे निघाले असते. आता कसे पूर्ण जॉईंट आहे, म्हणजे आपण ही बॉर्डर जर आता कुठे वापर करायचा असल्यास करू शकतो. आता बघा, ही बाही आपण अशी कटिंग केली. नंतर आता इथे आता ही बुट्टे आहेत. आता ही बुट्टी कशी आपली अशी ही लाईन अशी उभी आलेली आहे, म्हणजे आपल्याला ही डिझाईन अशी घ्यायची, म्हणून आपण आधी बाही कटिंग केली. कारण आपण जेव्हा मेन अस्तर मेन कापड कटिंग करतो तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात की आपली ही जी आहे अशी लाईन पण आपली उभी आहे आणि डिझाईन पण कशी उभी आहे अशी, म्हणून हा मागचा भाग जो आहे तो आपल्याला असा उभाच घ्यायचा. आता ही बघा, हा असा ठेवला. आता हा भाग असा इथे ठेवला आणि नंतर हा जो प्रिन्स कटोरी आपली ही ही प्रिन्स ही जी प्रिन्स कटोरी आहे ही अशी इथे ठेवायची आहे, किंवा आपण अशा रीतीने सुद्धा इथे ही ठेवू शकतो.
आणि नंतर आपला हा फ्रंट आहे. आता हा फ्रंट इथे ठेवायचा थोडा असा, किंवा आपण हा भाग असा इथे सुद्धा ठेवू शकतो, है ना, इथे ऍडजस्ट होईल. आणि इथे आता इथे थोडा कमी पडतोय म्हणजे हा भाग असा ठेवायचा. आणि जेव्हा आपण हा मेन कापड कटिंग करतो आपल्याला हा थोडा अर्धा इंच जास्त कटिंग करायचा असतो असा. आणि इथे आता आपला हा गळा आहे, ह्या गळ्याला कटिंग नाही करायची, म्हणजे इथून आपल्याला असा कटिंग हे अशी निशाण करायची, किंवा आपण डायरेक्ट जरी थोडा थोडा अंतर सोडून कटिंग केलं तरी चालेल बघा असे. आणि याला सुद्धा आपल्याला असेच करायचे, जसे की इथे आपण हे बघा आता आपण मागचा भाग केला कटिंग आणि बाही कटिंग केली. आता याला इथे असं जर वाटलं आपला खालचा कापड आला आहे नाही आला आहे तर बघून घ्यायचा, म्हणजे इथे आहे आपला व्यवस्थित केला आपण, बरोबर आहे तो. किंवा आपण याला डायरेक्ट असे असे जरी कटिंग केलं तरी चालेल, कारण आपल्याला इथे चिपकून नंतर कटिंग करायचीच आहे. झालं, आता फ्रंट झाला, आता आपला हा प्रिन्सेस आहे. आणि इथे ही साईड आहे, ही साईड आहे. आता आपण इथे पूर्ण हा मेन कापड कटिंग करून घेतला अस्तर ठेवून. आता इथे आपल्याला जर दोरी बनवायची असल्यास म्हणजे दोरीसाठी पण आपण आधीच कापड कटिंग करून घ्यायचा असतो. इथे ही असं. आता दोरीसाठी आपल्याला कापड कसा पाहिजे, क्रॉस मध्ये पाहिजे, म्हणून इथे असं. आणि हा कापड जो आहे हा आपल्याला सव्वा इंच पाहिजे, म्हणजे एक पॉईंट पंचवीस एवढ्यामध्ये आपली दोरी निघून जाईल. जर पायपिंग करायची असल्यास पायपिंग साठी पण आपल्याला अशाच पट्ट्या कटिंग करून घ्यायच्या असतात. आधी याला असे कट करायचे, थोडा मी इथून करते साईडने, कारण इकडे थोडा आपला कापड
मध्ये जास्त येते.
हे बघा हे आहे ना, हे झालं आपल्या दो आपण इथे हा दोरीच्या दोन पट्ट्या झाल्या आपल्या, क्रॉस मध्ये आपण कटिंग केलं आहे. आता आपल्याला हा मेन कापड चिपकवायचा आहे. जर तुम्हाला लटकन बनवायचे असल्यास लटकनसाठी पण तुम्ही करू शकता, पण आपण पहिला आधी हा कापड चिटकू. आता बघा हा मेन कापड आणि आता मेन कापड हा चिटकवायचा आहे, तर याला असं ठेवायचं आणि ही किनारी आहे याच्या किनारीला पकडायचं, हा भाग असा ठेवायचा आणि याच्यावरती इस्त्री करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या कापडाला झोल येणार नाही. झाला. आता इथे तुम्ही निशाण नाही केलेलं आहे शायद, बघा इथे आपलं हे निशाण आधी करून घ्यायचे, काल विसरला. आणि हे दीड इंचाची आपली मार्जिन होती, हे निशाण करून घ्यायचे. आता काय करायचं आहे, हे असं ठेवायचं इथे आणि याला एवढा भाग करायचा असा. हा जो आहे आधी आपल्याला गळा चिटकवायचा आहे हा, आणि ह्या जो फेविकॉल आहे हा फेविकॉल जो आहे हा आपल्याला झिरो पॉईंट पंचवीसच्या आतमध्ये लावायचा आहे असा. आधी हा गळा घेतला मी आणि याला चिटकवून घेतलं आणि याला थोडा थोडा काढायचा आता असं, म्हणजे जो आपला शिलाईचा भाग असतो असा आतमध्ये जाईल त्याच भागामध्ये आपल्याला फेविकॉल लावायचा असतो. आणि असे हाताने फिरवून घ्यायचे आणि नंतर इथे करायचे. आणि नंतर आपल्याला हा भाग घ्यायचा. आधी हा गळा जो आहे या गळ्याला फेविकॉल लावायचा. पहिला हाताने पूर्ण फिरून घ्यायचे, आतमधले झोल काढून टाकायचे असे. आता राहिला आपला हा आर्महोल. असं आता आपण हे पूर्ण चिटकवून घेतलं आणि याला हाताने असे फिरवून घेतले आणि नंतर इस्त्रीच्या साहाय्याने आपल्याला हे मेन कापड आणि अस्तराला यावरती इस्त्री करून घ्यायची.
आता आपण हा उलट बाजू झाली, आता ही सरळ बाजू. आता इथे बघा कुठे पण आपली झोल आलेली नाहीये, बरोबर. आणि नंतर हे आपल्याला हे जे आहे हा मेन कापड हा जास्तीचा भाग आहे, हा कटिंग करून घ्यायचा असं. आता हे कटिंग करताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित कटिंग करायचं, इथे आपले खाच आली नाही पाहिजे आणि मेन कापड पण अस्तर हे एका लाईन मध्येच कटिंग झालं पाहिजे. आता आधी गळा कटिंग केला आणि नंतर आपल्याला हे कटिंग करायचं साईडचं. आता राहिली आपली ही एक बाजू. आता बघा आपण इथे मेन कापड आणि अस्तर व्यवस्थितरित्या चिटकवून घेतला, हा झाला एक भाग. आता अशाच रीतीने बाही चिटकवून घ्यायची आहे. बाही चिटकवताना आपल्याला ही वरची बाजू म्हणजे ही आपली ही समोरची बाजू आहे ना, बाही जॉईन करतो तेव्हा आपल्याला निशाण ओळखण्यासाठी आपल्याला निशाण करून घ्यायचे आणि याच्यावरती असं ठेवायचं. आता मी तुम्हाला खाली एक भाग करून दाखवते. असं ठेवायचं आणि हे जे आहे ही लाईन आणि ही लाईन म्हणजे ही लाईन पूर्ण एका लाईन मध्ये आली पाहिजे अशी, आणि याला असं पकडायचं आणि याचा सरळ उलट कापड अगदी बरोबर आहे आपला, म्हणजे हे सरळ कापड खाली आला पाहिजे, उलट बाजू वर आली पाहिजे. इथे असं चिटकून घ्यायचं आणि नंतर ही दुसरी बाजू घ्यायची. असे टिपके टिपके करायचे असं, आणि यावरती इस्त्री करून घ्यायची.
आणि याला अशी फोल्ड करायची, म्हणजे आपली एवढी याची आहे एवढी रेडी बाई येईल याची अशी, समजलं. आणि हा जो भाग आहे साईडचा कटिंग करायचा आहे. आता बघा हे अशा, आता अशाच रीतीने आपल्याला दुसरी बाई चिटकून घ्यायची आहे. जसे की आता हा हा मेन मेन कापड आहे, हा असा ठेवायचा, हा असा ठेवला आणि ही निशांची बाजू आहे, ही निशांची बाजू ही अशी अमोरासमोर यायला पाहिजे आणि अशाच रीतीने हे चिटकून घ्यायचे आहे. जसा मी हा ही बाई चिटकवली तशीच ही बाई चिटकून घ्यायची. बस मी तुम्हाला एक सांगते, एक स्वतः करायचं, झालं. आता ही प्रिन्स कटोरी आहे, आता ही प्रिन्स कटोरी पण अशीच करायची आहे. आता बघा ही निशाणवाली बाजू आहे. आता याचा पण एक भाग चिटकून दाखवते, एक तुम्हाला चिटकवायचा आहे. सरळ बाजू खाली ठेवायची, याची पण सरळ बाजू खाली ठेवायची, असं येईल. म्हणजे ही अशी अमोरासमोर ठेवायची आणि ही पण अशी अमोरासमोर ठेवायची, म्हणजे आपले हे दोन्ही साइड होतील आणि निशाण बरोबर असे अमोरासमोर आले पाहिजेत. तर आता आपल्याला हा एक प्रिन्स कटोरी आहे, ही ही चिटकून घ्यायची आहे, असं ठेवायचं आणि यावरती असं हाताने फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे हा टक्स आहे, या टक्सची जो आतमधला भाग आहे त्याला पण आपण असा फेविकॉल लावू शकतो. आणि इथे असं असे हाताने फिरवून घ्यायचे आहे असं. आता बघा इथून ही झाली उलट बाजू आणि ही झाली सरळ बाजू. आता इथे कुठं झोल आलेली नाहीये. आता आपण जसा हा साईडचा कापड आधीचा कटिंग केला तसाच कटिंग करून घ्यायचा आहे आणि हा पण तुम्हाला भाग चिटकवून घ्यायचा आहे, समजलं. आता मी एक करून देते, एक तुम्ही करजा. आता या आला फ्रंट आपला. आता फ्रंट पण आपल्याला असंच ठेवायचं आहे. ही जी सरळ बाजू आहे ही सरळ बाजू खाली ठेवायची, ही सरळ बाजू खाली ठेवायची आणि ही जी बाजू आहे ही एक बाजू ठेवायची, अशी अमोरासमोर ठेवायची, म्हणजे दोन्ही आपली डावी उजवी बाजू दोन्ही बनेल. आता हा भाग घ्यायचा थोडासा आणि या गळ्यावरती अशा रीतीने फेविकॉल लावून घ्यायचा आहे.
नंतर हा दुसरा भाग घ्यायचा आहे. असे हाताने फिरवून घ्यायचे आहे. नंतर यावरती इस्त्री करायची आहे. आता इस्त्री करताना आपल्याला अशी अशी नाही फिरवायची, अशी खालच्या बाजूने फिरवायची आणि वरच्या बाजूने फिरवायची, म्हणजे आतमधली झोल आहे ती वरच्या बाजूने निघून जाईल, खालची खालच्या बाजूने निघून जाईल. नाहीतर आपण बरेचदा असं असं फिरवलं मग इथं कापड गोळा होतो आणि तिथं झोल येते. आणि हे सरळ बाजूने सुद्धा बघून घ्यायचं, आपल्याला इथे कुठे झोल आलेली नाहीये, म्हणजे आपला कापड व्यवस्थितरित्या चिटकणार, आपण याला फिनिशिंग करून घेतली आहे. आता अशाच रीतीने हा भाग सुद्धा चिटकवून घ्यायचा आहे. झालं. आता आपल्याला याची ही दोरीची पट्टी आहे. अशा रीतीने आपल्याला आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा मेन कापड आणि अस्तर कशा रीतीने अस्तर ठेवून कापड कट कटिंग करायचा असतो आणि हा मेन कापड आणि अस्तर कशा रीतीने आपण ह्या फेविकॉलच्या साहाय्याने चिपकवायचे असते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.